नमस्कार, आपण पाहत आहात News Station seven Marathi. सोने, चांदी तसेच हिऱ्यांच्या दागिन्यांच्या खरेदीसाठी कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं नाव म्हणजे श्री शिवशंकर ज्वेलर्स. खास दसऱ्यानिमित्त श्री शिवशंकर ज्वेलर्समध्ये किसना डायमंड ज्वेलरी खरेदीवरती लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये विजेत्या ग्राहकास टू व्हीलर गाडी गिफ्ट मिळणार आहे. सोने, चांदी तसेच डायमंडचे दागिने विश्वासाने खरेदी करण्यासाठी कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेलं नाव म्हणजे श्री शिवशंकर ज्वेलर्स. खास दसऱ्याच्या निमित्तानं श्री शिवशंकर ज्वेलर्समध्ये डायमंडच्या दागिने खरेदीवरती लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला आहे. श्री शिवशंकर ज्वेलर्समध्ये किसना डायमंड ज्वेलरीच्या पंचवीस हजारच्या दागिने खरेदीवरती विजेत्या लकी ग्राहकास होंडा ॲक्टिवा गाडी गिफ्ट मिळणार आहे. या लकी ड्रॉचा सोडत पाच ऑक्टोबर रोजी होणार असून ग्राहकांनी लवकरात लवकर हेड पोस्ट गोदावरी प्लाझा येथे असणाऱ्या श्री शिवशंकर ज्वेलर्सला भेट देऊन आपले मनपसंत दागिने खरेदी करून या लकी ड्रॉ योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहन अनिकेत जगताप यांनी केलं आहे.
नमस्कार, मी अनिकेत जगताप. श्री शिवशंकर ज्वेलर्समध्ये तुमचं स्वागत आहे. श्री शिवशंकर ज्वेलर्स घेऊन आला आहे किसना डायमंड ज्वेलरी यांच्याकडून एक धमाकेदार ऑफर. तर ती ऑफर अशी आहे की तुम्ही पंचवीस हजारची किसना डायमंड ज्वेलरीची खरेदी करा आणि एक ॲक्टिवा जिंकण्याची सुवर्ण संधी मिळवा. या ऑफरची सोडत आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. तरी सर्व ग्राहकांना विनंती आहे की पाच ऑक्टोबरच्या आधी भरभरून खरेदी करा आणि ॲक्टिवा जिंकण्याची सुवर्ण संधी मिळवा. आमच्या सर्व प्रिय ग्राहकांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही श्री शिवशंकर ज्वेलर्सला भेट द्या आणि भरभरून खरेदी करा आणि खूप सारे दागिने खरेदी करून घेऊन जावा. आमचा पत्ता श्री शिवशंकर ज्वेलर्स, शनिवार पेठ, गोदावरी प्लाझा येथे आहे. तरी या ऑफरचा सर्वांनी लाभ घ्या. धन्यवाद.